दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ स्फोट झाला आणि तपास यंत्रणांनी ॲक्टिव्ह होत एक एक डॉट कनेक्ट करायला सुरुवात केली. दिल्लीत स्फोट होण्याच्या आधीच तपास यंत्रणांनी काही डॉक्टरांना ताब्यात घेतलं होतं. त्यामध्ये एक नाव होतं डॉक्टर मुजम्मिल शकील. या मुजम्मिलकडे तपास अधिकाऱ्यांना एक फोर व्हीलर सापडली, ज्यामध्ये असॉल्ट रायफल होती. पण या गाडीची मालकी होती डॉक्टर शाहीन शाहिद या महिला डॉक्टरच्या नावावर. सुरुवातीला बातम्या आल्या की शाहीनची गाडी मुजम्मिलनं वापरायला घेतली होती आणि तिच्या नकळत त्यानं गाडीमध्ये रायफल ठेवली असावी. तपास यंत्रणांनी शाहीनला ताब्यात घेतलं, तिची चौकशी सुरू झाली आणि समोर आलं गाडीतली रायफल हा तर किरकोळ विषय होता. हे डॉक्टर शाहीन 2 वर्ष स्फोटकं गोळा करत होती. तिचं कनेक्शन थेट मसूद अझहरच्या कुटुंबाशी होतं. सुरुवातीला चुकून अडकलेली महिला डॉक्टर म्हणून ज्या शाहीनची चर्चा सुरू झालेली ती शाहीन आता एका मोठ्या कटाची मास्टरमाइंड असल्याची चर्चा सुरू आहे. पण कोण आहे ही डॉक्टर शाहीन शाहिद? तिचं महाराष्ट्र कनेक्शन काय, तिचं मसूद अझहर कनेक्शन काय आणि तिचा या सगळ्या प्रकरणात काय रोल आहे, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सोमवारी 10 नोव्हेंबरला दिल्लीमध्ये स्फोट झाला, पण त्याआधीच तपास यंत्रणांनी धडक कारवाई करत छापेमारी करत 3000 किलो अमोनियम नायट्रेट हरियाणाच्या फरीदाबादमधून जप्त केलं होतं. या अमोनियम नायट्रेटचं कनेक्शन होतं डॉक्टर मुजम्मिल शकीलशी. या शकीलनं त्याचे सेफ हाऊसेस तपास यंत्रणांच्या हाती लागण्याच्या 15 दिवस आधीच दोन वेगवेगळ्या ठिकाणी 2 खोल्या भाड्यानं घेतल्या होत्या. पोलिसांनी या खोल्यांच्या आजूबाजूला राहणाऱ्यांकडे चौकशी केली तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की इथं एक स्विफ्ट गाडी सारखी यायची. पोलिसांनी जेव्हा ही स्विफ्ट तपासली तेव्हा त्यामध्ये त्यांना रायफल सापडली आणि काही जिवंत काडतुसं, रिकामी मॅगझिन सुद्धा. मग त्या गाडीची मालकीण असणाऱ्या डॉक्टर शाहीन शाहिदला ताब्यात घेण्यात आलं. तिला विमानाने श्रीनगरला नेऊन तिथे तिला अधिकृतपणे अटक करण्यात आली. त्यानंतर उत्तर प्रदेश ATS, Jammu Kashmir police आणि स्थानिक पोलिसांच्या संयुक्त पथकानं शाहीनच्या लखनौमधल्या घरावर छापा टाकला. तिथून तिचा भाऊ डॉक्टर परवेज अन्सारीला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. सोबतच ATSने शाहीनच्या घरामधून काही मोबाईल, हार्ड डिस्क आणि कागदपत्र सुद्धा जप्त केली. शाहीनच्या वडिलांनी दावा केला की आपण शाहीनशी महिनाभर आधी बोललो होतो, पण तिच्याकडून कधीच डॉक्टर मुजम्मिल किंवा इतर संशयित आरोपींची नावं ऐकली नव्हती. ती अशा कुठल्या नेटवर्कशी कनेक्टेड असल्याचंही मी कधी ऐकलं नव्हतं. पण या शाहीनचा इतिहास काय आहे? तर मूळच्या लखनौच्या असलेल्या शाहीनने अलाहाबाद मेडिकल कॉलेजमधून MBBSची डिग्री घेतली. डॉक्टर झाल्यानंतर 2006मध्ये उत्तर प्रदेश पब्लिक सर्व्हिस कमिशनची परीक्षा पास केली. त्या माध्यमातून तिने गणेश शंकर विद्यार्थी मेडिकल कॉलेज जॉईन केलं. त्यानंतर 2009-10च्या दरम्यान तिनं कनौज मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये काम करायला सुरुवात केली. त्यानंतर 2013मध्ये ती कुणालाही न सांगता सुट्टीवर गेली. तिला कॉलेजने कित्येक नोटिसेस पाठवल्या, पण तिने एकाही नोटीसला उत्तर दिलं नाही. त्यामुळे 2021मध्ये तिला सरकारी नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. तिच्यासोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ती शांत होती, प्रचंड शिस्तप्रिय होती पण तिचा खरा चेहरा कुणालाच माहिती नव्हता. या सगळ्यात डॉक्टर शाहीन शाहिदचं महाराष्ट्र कनेक्शन सुद्धा चर्चेत आले. शाहीननं मूळ महाराष्ट्राचा असलेला डॉक्टर जफर हयात याच्यासोबत लग्न केलं होतं. पण काही वर्ष संसार केल्यानंतर 2015मध्ये या जोडप्यानं घटस्फोट घेतला. शाहीनला ओळखणाऱ्या अनेकांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की सार्वजनिक जीवनातून शाहीन अचानक गायब व्हायची. त्यात या घटस्फोटानंतर ती थेट फरीदाबादला गेली. पण त्याआधी ती महाराष्ट्रात राहायला होती का? महाराष्ट्रात असताना तिचा कुणाशी कॉन्टॅक्ट झाला होता का? तिनं महाराष्ट्रात सुद्धा काही माणसांची, विशेषतः महिलांची पेरणी केली होती का? याचा तपास आता सुरू आहे. फरीदाबादमध्ये गेल्यावर तिचा कॉन्टॅक्ट डॉक्टर मुजम्मिल शकीलशी झाला, ज्याला कारणीभूत ठरली al falah university. Shaheen इथं काही मेडिकल प्रोजेक्टसाठी गेली होती. ती तिथं काही काळ प्रोफेसर म्हणून काम करत होती असंही सांगण्यात येत आहे. इथंच ती जैशच्या व्हाईट कॉलर मॉड्यूलच्या कॉन्टॅक्टमध्ये आली. साहजिकच इथूनच सुरू झाला एक खतरनाक पॅटर्न. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार शाहीननं एक मोठा कट रचल्याची कबुली दिली आहे. पोलीस सूत्रांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर शाहीन तिच्या सहकाऱ्यांसह मागच्या 2 वर्षांपासून स्फोटकं एकत्र करत होती. थेट स्फोटकच न उचलता ती आणि तिचे सहकारी अमोनियम नायट्रेट एकत्र करत होते. त्यांचा प्लॅन होता की मोठ्या प्रमाणात अमोनियम नायट्रेट एकत्र करून त्यामधून IED बनवायचं आणि या IEDचा वापर करून देशभरात एकत्र स्फोट घडवून आणायचे. या सगळ्यासाठी मुजम्मिल आणि त्याच्या सहकाऱ्यांना लॉजिस्टिक्स पुरवण्याचं काम डॉक्टर शाहीन शाहिद करत होती. सुरुवातीला बातम्या आल्या होत्या की ती डॉक्टर मुजम्मल शकीलची प्रेयसी आहे आणि त्यानं तिच्या नकळत गाडीत रायफल ठेवली. पण नंतर स्पष्ट झालं की शाहीन लॉजिस्टिक्स सांभाळत असल्यानं तिनेच आपल्या गाडीत सेफ राहील म्हणून रायफल लपवली होती. पण या सगळ्या प्रकरणात शाहीनचा रोल फक्त लॉजिस्टिक्स पुरवण्याचा होता का, तर नाही. शाहीनवर सगळ्यात मोठी जबाबदारी होती जैश ए मोहम्मदची महिला विंग भारतात वाढवण्याची. जैशचा म्होरक्या मसूद अझहरची बहीण सादिया अझहरचा नवरा सुद्धा दहशतवादी, अनेक भारत विरोधी कारवायांमध्ये थेट सहभाग असलेला, पण तो भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर दरम्यान ठार झाला. त्यानंतर सादिया ॲक्टिव्ह झाली आणि तिने जमात उल मोमिनात या जैशच्या महिला विंगला बळ देण्याचं ठरवलं. त्यातूनच शाहीन आणि सादिया कनेक्ट झाल्या आणि भारतात आणखी महिलांना जैशशी कसं जोडता येईल या कामात महिला विंगची लीडर झालेली शाहीन गुंतली. या सगळ्यात शाहीन पाकिस्तानमधल्या काही हँडलर्सशी थेट संपर्कात होती असाही पोलिसांचा संशय आहे. तिच्या मोबाईलमधल्या टेलिग्राम चॅट्सचा तपास सुरू आहे. सोबतच तिचे ट्रान्झॅक्शन सुद्धा रडारवरती आहेत, कारण अमोनियम नायट्रेट गोळा करून IED बनवून सगळ्या भारताला धक्का देण्याच्या प्लॅनमध्ये शाहीन मास्टरमाइंड होती. पण तपास यंत्रणांनी धडक कारवाई करत तिच्या मेन सहकाऱ्याला पकडलं. मोठ्या प्रमाणावर स्फोटकं सुद्धा ताब्यात घेतली आणि त्यामुळे पॅनिक झालेल्या डॉक्टर उमरने दिल्ली स्फोट घडवून आणला असावा असा संशय तपास यंत्रणांकडून व्यक्त करण्यात येतोय. पण डॉक्टर शाहीन शाहिदच्या अटकेने एक मोठा कट उधळून लावला आहे, ज्यात टार्गेटवर सगळा देश होता. देशातल्या कित्येक महिला होत्या आणि मास्टरमाइंड ठरली असती डॉक्टर शाहीन शाहिद.